राधानगरी तालुक्यातील गुडाळ इथल्या स्वर्गीय इंदिरा पाटील सहकारी दूध संस्थेच्या पदाधिकाऱ्यांसह काही ग्रामस्थांनी आज काँग्रेसला रामराम करून भाजपमध्ये प्रवेश केला. Kolhapur आतील भाजप कार्यालयात झालेल्या या पक्षप्रवेश कार्यक्रमात खासदार dhananjay mahadik यांनी कार्यकर्त्यांचं स्वागत केलं. सहकारी संस्था आणि गावच्या विकासासाठी कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहू अशी ग्वाही खासदार mahadik यांनी दिली. राधानगरी तालुक्यातील गुडाळ इथल्या स्वर्गीय इंदिरा श्रीपतराव पाटील सहकारी दूध संस्थेचे अध्यक्ष आणि माजी प्राचार्य एस पी पाटील यांनी काँग्रेसची साथ सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्यासोबत सागर वागरे, युवराज पाटील, राहुल पाटील, दुलाजी पाटील, राजेंद्र मोहिते, बळवंत पाटील, कृष्णात पाटील, संजय पाटील, शामराव पाटील, दत्तात्रय पाटील, सौरभ सुतार, दिनकर पाटील, ऋतुराज काटकर आणि निवृत्त नौदल अधिकारी आर बी पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. खासदार dhananjay mahadik यांनी या सर्वांचं स्वागत केलं. योग्य वेळी आपण भाजपमध्ये प्रवेश केला असून गावासह सहकारी संस्थांच्या विकासासाठी सर्वतोपरी मदत करू, तसंच भाजपमध्ये आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक मिळेल अशी ग्वाही खासदार mahadik यांनी दिली. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, उपाध्यक्ष संभाजीराव आरडे, रवीश पाटील कौलवकर यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला विजय mahadik, प्राध्यापक डी टी पुंगावकर यांच्यासह भाजपचे मंडल अध्यक्ष उपस्थित होते.